रामदास कदमांचं आणि माझं काही वैचारिक पटत नसेल, पण रामदास कदम जे म्हणाले ते बरोबर म्हणाले. आम्ही दोघे भाऊ भाऊ, तुझं ते वाटून खाऊ आणि माझ्याला हात नको लावू, ही उपमा रामदास कदमांनी जी भाजपला दिली ती तंतोतंत लागू पडते.
चिपळूण मध्यवर्ती ठिकाण आहे, दुसऱ्या बाजूला तिकडे रायगड लोकसभा मतदारसंघ, रत्नागिरी सिंधुदुर्ग इकडे, आपण मध्यवर्ती चिपळूणला आहात. काय दोन्ही मतदारसंघाचं चित्र काय असेल?
असं आहे की या मतदारसंघाचे म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत यांच्याबद्दल सर्वसामान्य माणसाबद्दल माणसाच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे, प्रचंड प्रेम आहे, आस्था आहे. एक खासदार म्हणून, एक शिवसेनेचा नेता म्हणून एवढ्या उच्च पदावर असताना सुद्धा जमिनीवर पाय असलेला आणि जमिनीशी नातं असलेला आणि जमिनीवरच्या सामान्य कार्यकर्त्याच्या ना कार्यकर्त्याला जोडलेला.